आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या मोहोळ तालुक्यातल्या मौजे बेगमपूर येथे घोडेश्वर येथे अक्षरशः 3 तारखेला 3 ऑगस्टला शनिवारी पठाण यांच्या शेतामध्ये दिवसा ढवळ्या घुसून या जकराया कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव दिवसा ढवळ्या त्यांनी 50 एक त्यांच्या कामगारांना काही इतर हितचिंतकांना आणून या गरीब पठाणच्या 8 नंबरच्या गट नंबरमध्ये अक्षरशः JCB घालून त्यांचा ऊस, मोठा बी ऊस होता, लहान पण ऊस होता, ती दोन्ही ऊस JCB घालून उद्ध्वस्त केलेला आहे, त्यांच्या पिकाची नासधूस केलेली आहे. अक्षरशः कळल्यानंतर वाईट वाटलं मला. अहो सचिन जाधव साहेब, तुम्ही कार्यकारी संचालक आहेत, एका जबाबदार चेअरमनचे सुपुत्र आहेत तुम्ही, तुमचे वडील देव माणूस आहे आणि तुम्ही मोजणी न आणता 2 महिन्याखाली त्या कोंडूभरी तात्याकडनं जमीन विकत घेतली तुम्ही. त्या कोंडूभरी तात्याने ह्यांना ऊस का लावू दिला? पठाणची जमीन नसेल, कोंडूभरीची जमीन असती तुम्ही विकत घेतलेली, तर तिथं ऊस कसं काय लावला 4-5 महिन्याखाली ह्यांनी पठाणनी, इब्राहिम पठाणनी, अझरुद्दीन पठाणनी? याचा अभ्यास करा सचिन जाधव साहेब. तुम्ही कारखान्याच्या चेअरमनचा मुलगा आहे, कोट्याधीश आहे, अब्जाधीश आहे, कोट्याधीश आहे, लय मोठा म्हणून जागीरदार, तुला लायसन दिलेलं नाही एखाद्याच्या नांगरून घरदार उद्ध्वस्त करायचं. महाराष्ट्राची जनहित शेतकरी संघटना अन्यायाविरुद्ध लढते आणि त्या गुंडाला लगाम घालण्यासाठीच आमचा जन्म झालेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता माझा प्रामाणिकपणे या सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात काम करतोय. तुम्ही जो हा अन्याय चालवलेला आहे आणि ह्या भागात गुंडगिरी दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, ह्याचा अर्थ असा वाटतोय मला, अनेक लोकांचे दूषित पाणी शेतात घालून ती प्रदूषणचा मस्ती आलेला भाड्या पाकिट घेऊन बसतो शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याच्या जीवावर वांग्याची भाजी चपाती खाता तुम्ही आणि त्याच्या शेजारच्या जमिनीला मोजणी न आणता अर्धा पाऊण एकर जमिनीला JCB लावून नांगरून टाकता. पुन्हा राजेंद्र माळे त्यांच्या पुन्हा गट नंबर 7 मध्ये घुसण्याचा प्रयत्न करताय सचिन जाधव. याद राखा, एका गुंठ्याला जर राजेंद्र माळेचे हात लावण्याचा प्रयत्न केला आणि ह्या कामती पोलीस स्टेशनला पठाणी येऊन सांगितल्यानंतर ते उदार API, उदार अंतकरणाचा गडी ह्या आरोपीला मोकाट सोडून हा जागीरदार गप बसला ऑफिसमध्ये. उदार साहेब, तुम्हाला खुर्च्या दिलेत आमच्या कामासाठी, तुम्हाला या माणसानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं, आम्हाला मारहाण केली, शिवीगाळ केली, मॉब गोळा करणं, दहशत वाढवणं, पिकाचं नुकसान करणं, 189, 191, 109 अशी वेगळी कलम न लावता सपाक झार कलम लावून उदार साहेब जर कर्तव्य पार पडत नसाल आणि मोठ्या जागीरदाराची बाजू घेऊन एखाद्या गरीब माझ्या शेतकऱ्यावर अन्याय करत असाल तर महाराष्ट्राची जनहित शेतकरी संघटना येत्या 4 दिवसानंतर तुम्ही तातडीने ती पोल उभा केलेले ह्यांच्या रानातले सचिन जाधवला स्वतः येऊन काढायला लावा, अन्यथा 4 दिवसात आम्ही तुमच्या पद्धतीने काय करायचं ते बघतो. तुमच्या अंगावर वर्दी सुद्धा राहू देणार नाही. तुम्ही घटना कळल्यानंतर 112ला फोन लावल्यानंतर तुम्ही स्वतः तातडीने तिथं जायला पाहिजे होतं. 10 मिनिटाचा रस्ता आहे. तुम्ही जर वर्दीला बदनाम करत असाल पोलीस डिपार्टमेंटला तर राज्याचे कर्तव्यदक्ष गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना येत्या 4 दिवसानंतर आम्ही प्रत्यक्ष या शेतकऱ्यांना घेऊन मुंबईमध्ये प्रत्यक्ष भेटून तुम्हाला सस्पेंड केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खाते न्याय चौकशी लाव, दावणीचा बैल होऊ नका. मला वाटतं याला मोठा व्हावं, एक एक कोटीचा बंगला असावा, कारखाना माझा बी असावा. बरं आहे, कुणाला ठोकलं, कुणाच्या बी शेतात घुसलं तर पोलीस अधिकारी जर मदत करत असतील, मी बी मोठं होतो आता. अरे चाललाय काय प्रकार, गरीबाला आणि मोठ्याला कायदा एकच आहे. पण सचिन जाधवला सांगतोय, ह्या शेतकऱ्याच्या जीवावर ऊसामुळे कारखाना चालतोय, सोन्याचा धूर काढताय, त्याच ऊसाला तुम्ही जेसीबी लावून त्याचा शेतकऱ्याचं घर उद्ध्वस्त करता काय? ज्या ऊसामुळे तुमचा कारखान्यात चालतो, तुमच्या बंगल्यात सोन्याचा धूर निघतो. याद राखा, अशी जर मस्ती इथं कोण केलेली दिसली तर जनहित शेतकरी संघटना रस्त्यावरून उतरू देणार नाही, गाडी फिरू देणार रस्त्यावरून. याची जबाबदारी नोंद घ्यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने 4 दिवसानंतर आंदोलन करू. ते तातडीने याच्या शेतात अतिक्रमण केलेलं त्वरित पोल उपसून काढावे, अन्यथा उदार साहेबाची सुद्धा गाय करणार नाही. जाहीरपणे तुम्हाला सांगतोय, आदरणीय SP साहेबांनी सुद्धा, सर देशपांडे साहेब आपलं काम चांगलं आहे, तुम्ही याची दखल घ्यावी, अन्यथा आमच्या पद्धतीने तुम्हाला आम्ही उत्तर देऊ.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.